या आहेत शिवश्रीच्या आईच्या बेस्ट फ्रेंड्स, कॉलेजपासून सोबत आहेत. ही आहे दीप्ती आणि अस्मिता. लोक म्हणतात की खरी मैत्रीण असते, आजकाल सगळे स्वार्थापुरते आहेत. आज तुम्हाला मैत्रीचं लाईव्ह एक्झाम्पल दाखवते मी. शिवश्रीच्या हेल्पसाठी ह्या दोघी ऑलमोस्ट तीन महिने झालं याला हेल्प माग, त्याला हेल्प माग, याच्या घरी त्याच्या घरी खूप प्रयत्न करून फंडिंग गोळा करण्याचा ट्राय करत होते. सगळे लोक मला क्रेडिट देत आहेत की तुझ्यामुळे फंड जमा झाला, एवढी हेल्प क्रिएट झाली, पण ॲक्च्युअलमध्ये हिनं मला मेसेज केलेला होता की तू हेल्प करशील का आणि तुझं अकाउंट मोठं आहे तर तू लोकांना अप्रोच देशील का शिवश्रीच्या हेल्पसाठी. तर तुझ्यामुळे मला ही एक चांगलं पुण्य करण्याची संधी तुझ्यामुळे मला मिळाली. देव करो तुझ्यासारखी मैत्रीण सगळ्यांना देवो जी त्यांच्या अडचणींमध्ये उभी राहील.
Thank you all.
मी आता काहीच नाही व्यक्त होऊ शकत. मी निवांत सविस्तर प्रगतीविषयी व्हिडिओ टाकेन. आणि खरंच thank you, ज्यांनी खूप लोकांनी श्रीसाठी मदत केलेली आहे. मी त्यांच्या आभार कधीच नाही विसरू शकत. फक्त त्यांचं ब्लेसिंग तेवढंच आहे.
अरे रडायचं नाही आणि माझ्या आभाराची गरज नाहीये, माणूस म्हणून आपण सगळ्यांचं देणं लागतो. आणि शिवश्री लवकर बरी होईल, सगळ्यांचे ब्लेसिंग सोबत आहेत आणि तुझ्यासारखी मैत्रीण तिच्या आई सोबत आहे. खूप छान, खूप छान. तिचं तीन वर्षांचं बेबी घेऊन बारामतीवरून इकडे आली हॉस्पिटलला. आणि खरंच तुम्ही सगळे पण खूप सारे ब्लेसिंग द्या, आशीर्वाद द्या, तिच्यासाठी प्रेयर करा. लवकरात लवकर शिवश्री बरी व्हावी, तिचं ऑपरेशन सक्सेसफुल व्हावं यासाठी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद गरजेचे आहेत. Thank you.